एम एस बी टी तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त एम I T college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा सत्तर तीस शून्य सात एकवीस एकाहत्तर. शेजारच्या शेतात राहणाऱ्या तरुणाने काहीही कारण नसताना गोठ्यातील गायीला मारहाण केली. याच मारहाणीचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. मारहाणीमुळे या तरुण शेतकऱ्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. ओमकार उर्फ विठ्ठल जाधव, वय एकोणीस वर्षे, राहणार एक लहेरा, तालुका गंगापूर असे मारहाणीत मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. ओमकार हा त्याच्या शेतात होता. या दरम्यान शेतालगतच्या शेतवस्तीवर राहणारा आरोपी वीरू कोकेश पवार याने काही कारण नसताना गायीला काठीने मारहाण केली. त्याचा जाब ओमकारने विचारला होता. हे ऐकताच आरोपी वीरूने लगेच ओमकारला बेदम मारहाण केली. मारहाणीमुळे ओमकारच्या डोक्याला जबर जखम झाली. हा सर्व प्रकार सात जूनला सायंकाळी साडेपाचच्या सुमारास घडला होता. ओमकारच्या नातेवाईकांनी त्याला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केले होते. रविवारी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास त्याचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणात ओमकारच्या चुलत भाऊ शुभम जाधव याच्या तक्रारीवरून M I D C Waluj police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपी वीरू पवारला अटक केल्याची माहिती निरीक्षक कृष्णा शिंदे यांनी दिली आहे. प्रकरणाचा अधिक तपास M I D C Waluj police करीत आहेत.